रामायणामध्ये देखील सावत्र आईनेच श्रीरामाला वनवासाला पाठवलं आणि रामायण घडलं. आज देखील सावत्र आई असणारी आपल्या लेकरांच्या जीवावर उठल्याच्या अनेक घटना आपण पाहतोय. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. 3 वर्षाच्या कीर्तीला केवळ जेवत नाही आणि शाळेला जात नाही म्हणून अशा क्षुल्लक कारणामुळं संतापलेल्या सावत्र आईने तिचा गळा दाबून खून केल्याची घटना मोहोळमध्ये घडली आहे. श्री नागनाथाचे मंदिर असणाऱ्या वडवळ या पावन नगरीमध्ये एका 3 वर्षीय निष्पाप मुलीचा सावत्र आईनेच गळा दाबून खून केल्याची घटना समोर आली आहे. कीर्ती नागेश कोकणे, वय 3, राहणार वडवळ, तालुका मोहोळ असं निष्पाप मुलीचं नाव आहे. तर आई तेजस्विनी नागेश कोकणे, वय 32, राहणार वडवळ असं आरोपी आईचं नाव आहे. नागेश कोकणे यांच्या पहिल्या पत्नीचे मागील काही दिवसांपूर्वी निधन झाले होते. त्या पत्नीपासून कीर्ती आणि आकृती अशा 2 मुली झाल्या होत्या. या सगळ्यांचे पालनपोषण करता यावे यासाठी नागेश कोकणे यांनी तेजस्विनीसोबत दुसरं लग्न केलं. मात्र तेजस्विनी या दोन्ही मुलीबद्दल खूप द्वेषाची भावना बाळगत असल्याची माहिती मिळते. ती नेहमी दोन्ही मुलीचा छळ करायची, मारहाण करायची. काल देखील वडवळ स्टॉप येथे राहणाऱ्या कोकणे परिवारामध्ये दुसरी पत्नी तेजस्विनीने 3 वर्षीय कीर्ती जेवण करत नाही, शाळेला का जात नाही म्हणून मारहाण केली, तरीही ती ऐकत नाही. या रागाच्या भरात तेजस्विनीने कीर्तीचा थेट गळा दाबून त्याची हत्या केली आहे. काही क्षणातच चिमुकल्या कीर्तीने आपली मान टाकली. काही वेळाने हा प्रकार उघडकीस आल्यानंतर स्थानिक लोकांनी मोहोळ पोलिसांना खबर देऊन बोलावून घेतले. त्यावेळी सावत्र आई तेजस्विनीला मोहोळ पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. मात्र आजही संगणकी युगामध्ये सावत्र नात्यामध्ये कटुता असल्याचं दिसून येत आहे.